हॅलो, हाय, नमस्कार. मी रुपाली तुमचं स्वागत करते माझ्या आणखीन एका लॉंग व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार, महालक्ष्मीचा शेवटचा चौथा गुरुवार आहे आणि इथं मी आता स्वयंपाकाची तयारी करते. पनीर आणलेलं आहे आणि आराध्याने देवीचं पुस्तक पण वाचून घेतलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी कशी पूजा मांडली आहे ते. तर ही अशी पूजा मी मांडलेली आहे आज. दिवा वगैरे पण लावलेला आहे. आता स्वयंपाक करायचा आहे मला आणि बायका पण येतील आता, त्यांना पण हळद कुंकू वगैरे करायचं आहे. तोपर्यंत म्हणलं अर्धा स्वयंपाक जो आहे पटकन करून घेऊया. आज काही पटकन स्वयंपाक केलेला नाही आहे. आणि आज दिवसभरामध्ये काही शूट केलं नाही, म्हणलं जेवढं शूट केलं तुमच्यासोबत शेअर करावं. आणि चपाती स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आहे ना, पहिल्या पण बऱ्याच बाया येऊन गेल्या, तेव्हा मला शूट करायचं काही एवढं लक्षात नाही, मग मी केलं पण नाही. नंतर म्हणलं चला या मैत्रिणी आल्या होत्या, दुसऱ्या बाजूच्याच बिल्डिंगमध्ये राहतात आणि एक जाऊ आहे त्याच्यामध्ये. तर मग आम्ही म्हणलं चला हळदी कुंकूचं थोडंसं शूट तरी करते, म्हणून मग शूट करायला वगैरे घेतलं. आणि मला पण त्यांच्याकडे जायचं होतं. बाकी ठिकाणी पण मी गेले होते, पण तिथे काही मी शूट वगैरे केलं नाही. काही ठिकाणी मग गेले तेव्हा मग मी शूट वगैरे केलं हे थोडंसं. आणि हा ब्लाऊज पाहिला असेल तुम्ही तर हा मी V शेपचा आणि फुग्याचा असा शिवलेला आहे. खूप छान वाटतो आणि खूप परफेक्ट असं बसलेला आहे. 4 टक्सचा आहे. आणि छोटीशी लक्ष्मी पण आली होती घरी. तर ही बघा, हिला दोन दोन ट्रॉफी वगैरे भेटली आहे, एक गोष्टी आणि एक शुद्धलेखन स्पर्धेमध्ये.
सांग, तुझं नाव काय?
तनिषा भरत गाडे.
तुला ट्रॉफी कशाबद्दल भेटली? हे डान्सबद्दल का?
लेखन स्पर्धा आणि नाही का गोष्टमध्ये.
लेखन. हां, अरे वा, छान छान.
गोष्ट सांगण्यात आणि लेखन.
हा ना, बरं. तर ही आहे तनिजा आणि हिला बघा आज दोन दोन ट्रॉफी भेटलेली आहे. एक लेखन स्पर्धा आणि एक गोष्टीमध्ये तिला ट्रॉफी भेटली आहे. आणि डान्स पण खूप छान उत्तम करते ती. तिचा पण एक यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यामध्ये तिचा शॉर्ट व्हिडिओ म्हणजे डान्सचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये. यूट्यूब चॅनल आहे त्यांच्या मम्मीचा, त्याच्यामध्ये त्या पोरांची क्रिएटिव्हिटी टाकत असतात त्या. काय तुमच्या चॅनलचं नाव?
मनीषा गाडे.
बरं, मम्मीचं नाव त्यांच्या मनीषा गाडे. त्यांनी एक छोटासा चॅनल ओपन केलेला आहे यूट्यूबचा आणि त्याच्यामध्ये ते आपल्या मुलांचे क्रिएटिव्हिटी टाकत असतात. सो तुम्ही पण जाऊन ये तिथे हे करा, नाही तर मी आहे ना इथे मेन्शन करेन, तिथे जाऊन सबस्क्राईब करा. तर आता मी इथे आले आहे पाया पडायला लक्ष्मीच्या.
पण आपण नारळ हे करतो ना हो. हळद कुंकू वाहतो ना.
हळद कुंकू वाहतो.
आली का?
नाही.
हो का?
दादा पण नाही आला.
Tuffy hi, hi Tuffy, hi. सगळं मोठा देव आहे ना, है ना?
त्यानंतर मी दुसऱ्या घरी आले होते, माझ्या जाऊबाई लागतात, तर त्यांच्याकडं पण असं त्यांनी छान अशी साधी सिंपल पूजा मांडली होती, मला फार आवडली.
नेक्स्ट टाइम मी असं साधं सिंपल करणार आहे.
तर मी पण तिथे पाया वगैरे पडले आणि घरी आले, मुलांना जेवायला वगैरे दिलं. तर पनीरची भाजी, चपाती आणि भात असं माझं जेवण होतं. तर चला इथंच मी व्हिडिओ एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही माझ्या महालक्ष्मीची पूजा मी अशा पद्धतीने मांडलेली आहे. म्हटलं थोडे तुमच्यासोबत एक झलक दाखवते, कारण शेवटचा गुरुवार आहे, त्यानंतर परत काही आपण वर्षभरानेच या दिवसाची वाट पाहतो. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी यावेळी छोटाच व्हिडिओ बनवला होता, तर तुम्ही आशा करते की पूर्ण बघितला असाल. चलो बाय.